नमस्कार, मी अंकिता पाटील. दुपारची खबरबातमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. नागपूरमध्ये आजपासून पावसाळी अधिवेशन. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारला घेरण्यासाठी विरोधकांनी रचला चक्रव्यूह. विधिमंडळात राष्ट्रवादीचे आमदार संभाजी भिडेच्या वेशात त्यांच्या अटकेची केली मागणी. आम आदमी पक्षाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा, मंत्रिमंडळाचा निर्णय नायब राज्यपालांनी मान्य करावा. मोटरमॅन चंद्रशेखर सावंत यांच्या प्रसंगवदनामुळे वाचले असंख्य लोकांचे प्राण. रेल्वे मंत्र्यांकडून पाच लाखांचं बक्षीस. पश्चिम रेल्वे पूर्वपदावर, मात्र वेळापत्रक कोलमडले. आणि सर्वसामान्यांच्या खिशाला लागणार वीज दरवाढीची कात्री. राज्य वीज नियामक आयोगाकडे मागितली तब्बल दोन लाख पाचशे बत्तीस कोटी रुपयांची दरवाढ. पाहूया काही सविस्तर बातम्या. बावीस हजार कोटींच्या कृषी कर्ज वाटपासाठी बँकांना मंजुरी देण्यात यावी असं माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी त्यांनी हा निर्णय सांगितला. त्यांनी विधेयकांच्या टीकेला उत्तर दिले आणि पावसाळी अधिवेशनात सत्तावीस विधेयकांवर चर्चा होणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच फक्त पाच ते सहा टक्के शेतकऱ्यांना कर्ज वाटप करण्यात आले अशी टीका विरोधक करत आहेत आणि त्यात तथ्य नसून आतापर्यंत पंचवीस टक्के शेतकऱ्यांना कर्ज मिळाले.
पालघर लोकसभा पोटनिवडणुकीत झालेली धुसफूस आणि कोकणातील प्रस्तावित नाणार प्रकल्पावरून शिवसेनेने भाजपाला दिलेला निर्वाणीचा इशारा आणि यामुळे आजपासून नागपूर येथे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. एकीकडे युतीतील संघर्षाचे सावट असेल तर प्लास्टिक बंदीबाबतचा सरकारचा धरसोडपणा आणि कर्जमाफीपासून वंचित राहिलेले शेतकरी आणि दलितांवरील अत्याचाराच्या घटना यांवरून विरोधकांशी मुकाबला करताना सरकारची कसोटी लागणार आहे.
देखिए, ये सरकार के ऊपर हम जो आघात करने वाले हैं, जो सरकार के ऊपर हम पूरी तरह से हमने जो तैयारी की है, जो मुद्दे हैं, वो मुद्दे यही है कि किसानों की कर्ज माफी, जिनमें किसानों को फंसाया गया है, जो अनुदान है, जो मंत्रियों का भ्रष्टाचार है, जो mumbai का डी पी आर है, ये सारे मुद्दे, फिर सिडको का परसों निकला हुआ घोटाला है, ये सारे मुद्दे अहम हैं महाराष्ट्र के जनता के लिए। फिर महंगाई का मुद्दा है, ये सारे महंगाई हो, बेरोजगारी हो, ये सारे मुद्दे हमारे लिए अहम हैं और इन मुद्दों पे अधिवेशन में चर्चा होगी। तो हम ये अभी अपेक्षा कर रहे हैं कि बारिश तो विदर्भ में, नागपुर में हो रही है, उस बारिश के साथ घोषणाओं की भी बारिश सरकार की तरफ से इस अधिवेशन में होने वाली है। हम ये मानते हैं कि आज तक जो सरकार ने घोषणाएं की है, सदन में की है, वो किसानों की ऋण माफी की हो, फिर किसानों की कपास के लिए अनुदान का मुद्दा हो, धान का मुद्दा हो, किसानों को उनके आज जो आत्महत्या हो रही है उस विषय पे हो, ये सरकार ने जो भी निर्णय सदन में लिए, घोषित किए, उन निर्णयों पे आज तक अमल नहीं हुआ। सरकार पूरी तरह से महाराष्ट्र की जनता को, महाराष्ट्र के किसानों को फंसाने का काम कर रही है।
आजपासून नागपूरच्या अधिवेशनाला सुरुवात झाली आणि पहिल्याच दिवशी राष्ट्रवादी पक्षाच्या आमदारांनी भिडेंच्या वेशात येऊन भिडेंना अटक करावी अशी मागणी केली आहे. आमदारांनी अशा प्रकारे भिडेंच्या वेशात आल्याने पत्रकारांची धावपळ झाली होती. मात्र मात्र आमदारांनी विधिमंडळ इमारतीच्या पायरीवर येऊन भिडेंच्या अटकेची मागणी केली आहे. अंधेरी पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा गोखले पुलाचा काही भाग रेल्वे रुळावर कोसळल्याने त्यात सहा जण जखमी झाले होते. पुलाचा भाग कोसळल्यामुळे रेल्वे हद्दीतील ओव्हरहेड वायर तुटून पश्चिम रेल्वेची वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान पश्चिम रेल्वे मार्गावरील वाहतूक आता पूर्वपदावर आली आहे. विरार आणि चर्चगेट दोन्ही दिशेने वाहतूक सुरू झाली असली तरी वेळापत्रक मात्र कोलमडलं आहे आणि मध्य रेल्वेने लांब पल्ल्याच्या काही गाड्या रद्द करण्यात आल्या.
रेल्वे मंत्री पियुष गोयल यांनी काल अपघातस्थळाला भेट देऊन पाहणी केली. यावेळी मुंबईतल्या चारशे पंचेचाळीस पुलाचं स्ट्रक्चर ऑडिट करणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. मोटरमॅन चंद्रशेखर सावंत यांच्या प्रसंगवदनामुळे मोठा अपघात टळल्याने त्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. रेल्वे अपघातात जखमी झालेल्यांना एक लाख रुपयाची मदतही रेल्वे मंत्र्यांनी जाहीर केली आहे.
इसके लिए हम सबको खेद है. It's a very unfortunate incident, most unexpected, and I have ordered the Commissioner of Rail Safety, C R S, which is an independent body, to immediately carry out investigations and inquiry into this uh, fall of the road over bridge and give us a report within fifteen days. पंद्रह दिन में इसकी रिपोर्ट के लिए मैंने कमिश्नर ऑफ रेल सेफ्टी को इंक्वायरी सौंपी है. वो ऑलरेडी यहाँ पे आके गए हैं, उन्होंने प्रिलिमिनरी साइट विजिट भी किया है और उनकी कार्रवाई चलेगी. लगभग पाँच सौ कर्मचारी और अधिकारी रेल सर्विसेज पुनः एक बार शुरू करने में जुट गए हैं. दिल्ली लखनऊ से भी कुछ एक्सपर्ट्स को भेजा गया है. सेंट्रल रेलवे की टीम्स भी साथ में लगी हैं. ऐसे ही और तीन लाइंस लगभग सात और आठ बजे के बीच शाम तक शुरू होने की संभावना है और रात को रात तक हम कोशिश कर रहे हैं कि पूरी सभी लाइनें पुनर्स्थापित हो जाएं और फिर से पूरी तरीके से रेल सर्विसेज रिस्टोर हो जाए. इस ब्रिज का जो डिजाइन था उसको भी मैंने आज यहाँ आते हुए स्टडी करवाया और जो ड्राइंग्स देखी उसके हिसाब से पता चला है कि लगभग चालीस वर्ष पहले ये ब्रिज कैंटिलीवर ब्रिज है, ब्रिज था और कैंटिलीवर पे होने के कारण जब ये दुर्घटना हुई तो लगभग पूरा ब्रिज के ऊपर दुर्घटना हुई. मैंने आई I T के माननीय डायरेक्टर प्रोफेसर देवांग कक्कड़ से रिक्वेस्ट किया है और उन्होंने हमारे अनुरोध को स्वीकार किया है कि अगले छह महीने के अंदर जो mumbai सबर्बन में चार सौ पैंतालीस four hundred forty five road over bridges, foot over bridges और बाकी जो पाइपलाइन के ऊपर भी जो इंफ्रास्ट्रक्चर है क्रॉस करता है रेलवे ट्रैक्स को, इसका पूरा जॉइंट सेफ्टी ऑडिट रेलवेज और B M C I I T के नेतृत्व में इसको पूरी तरीके से सेफ्टी ऑडिट करे और उसकी फाइंडिंग्स के हिसाब से अगर और कोई भी ब्रिज के डिजाइन में कोई फ्लॉ हो या कंस्ट्रक्शन में कोई कमी रही हो या उसमें आज के दिन कोई दुरुस्त करने की आवश्यकता हो तो उस काम को तुरंत रेलवेज टेकअप करेगा मिशन मोड में, जिससे और सुरक्षित हो सके रेल ट्रैवल mumbai में. इसके अलावा आज मैं धन्यवाद देना चाहूंगा mumbai के हमारे सभी यात्रियों का और मीडिया के बंधुओं का, जिन्होंने संयम भी रखा, कोऑपरेशन भी दी रेलवेज को, और असुविधा होने के बावजूद रेलवेज और रेलवे के काम को सुविधाजनक और तेज गति से होने दिया, जिससे एक हार्बर लाइन शुरू हो गई है. बाकी मैंने कहा तीन लाइन शाम तक शुरू हो जाएगी और कल सुबह तक पूरी रेल सर्विस रिस्टोर करने की हम सब चेष्टा कर रहे हैं.
गेल्या चोवीस तासात mumbai सह राज्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे अनेक भागात पूरग्रस्त स्थिती निर्माण झाली आहे. पावसाचा सर्वाधिक फटका हा रेल्वे सेवेला बसला आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वे पूर्वपदावर येत असली तरी वेळापत्रक मात्र कोलमडले. शिवाय लांब पल्ल्याच्या अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या. त्यात गोदावरी एक्सप्रेस, mumbai पुणे सिंहगड एक्सप्रेस आणि mumbai पुणे प्रगती एक्सप्रेससह अन्य काही लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्याची माहिती रेल्वे विभागाकडून देण्यात आली आहे. दक्षिण mumbai तील ग्रँट रोड स्थानकाजवळ असलेल्या पुलाला तडे गेल्याचं समोर आलंय. हा पूल ग्रँट रोड आणि नाना चौकाला जोडणारा असून खबरदारी म्हणून पोलिसांनी वाहतूक अन्य मार्गाद्वारे वळवली आहे. काल रात्री पोलिसांचा हा प्रकार लक्षात आला आणि यावर लगेचच सुरक्षेच्या दृष्टीनं हा पूल बंद करण्यात आला. या प्रकरणी मनपाचे अधिकारी घटनास्थळी आल्यावर त्यांनी पुलाची पाहणी करून पुढील निर्णय पुढील निर्णय घेणार असल्याचं सांगितलं. दिल्ली सरकार आणि केजरीवाल यांच्या वादावर अखेर सुप्रीम कोर्टाने आपला निर्णय दिलाय. त्यामुळे आम आदमी पक्षाला दिलासा मिळणार आहे. दिल्लीच्या मंत्रिमंडळानं कोणताही निर्णय घेतल्यास तो निर्णय राज्यपालांना मान्य करणे आवश्यक आहे आणि प्रत्येक निर्णयात नायब राज्यपालांचा निर्णय आवश्यक नसल्याने कोर्टाने सांगितलं. दिल्लीला राज्याचा दर्जा देता येत नसून केंद्र आणि राज्यांनी केंद्र आणि राज्यांनी मिळून काम करावे असं कोर्टाने नमूद करत संविधान हे सर्वोच्च असल्याचं मत व्यक्त केलं.
अखिल वारक अखिल भारतीय संप्रदायाला रामकृष्ण हरी मंत्र देणारे आणि संत तुकाराम महाराजांचे गुरु केशव चैतन्य उर्फ बाबाजी चैतन्य यांच्या दिंडीचे पुणे जिल्ह्यातील ओतूर येथून पंढरपूरकडे प्रस्थान झाले. पुणे जिल्ह्यातून पंढरपूरकडे जाणाऱ्या महत्त्वाच्या दिंड्या आहेत, त्यापैकी ही एक दिंडी म्हणून ओळखली जाते. गेल्या सत्तावन्न वर्षे ही दिंडी ओतूर या ठिकाणाहून पंढरपूरकडे रवाना होत आहे आणि पुढील एकवीस दिवसांच्या पायी प्रवासानंतर ही दिंडी आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये दाखल होणार आहे. या पालखी सोहळ्याचे हे सत्तावन्नावे वर्ष असून मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न करत दिंडीने पंढरपूरकडे प्रस्थान केले. बुलेटिनमध्ये वेळ झाले एका छोट्याशा ब्रेकची. पाहत राहा फक्त Maharashtra One. ब्रेकनंतर आपले पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढील बातमीकडे. सर्वसामान्य नागरिक महागाईने भरडला जात असतानाच महानिर्मिती आणि महापारेषण या दोन वीज कंपन्यांनी राज-, राज्य वीज नियामक आयोगाकडे वीज दरवाढ आणि वीज वाहनासाठी तब्बल दोन लाख पाचशे बत्तीस कोटी रुपयांची दरवाढ मागितली आहे. आयोगाच्या मंजुरीनंतर याबाबत अधिकृत निर्णय होईल आणि त्यामुळे लवकरच सर्वसामान्यांच्या खिशाला वीज दरवाढीची नवी कात्री लागणार आहे. शेळ्या मेंढ्या पालनाला प्रोत्साहन मिळावे आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भर पडावी यासाठी राज्य शासनाने शेळी मेंढी निर्यातीचा उपक्रम हाती घेतला होता. मात्र जैन समाजातील काही संघटनांनी ऐन वेळेवर आक्षेप घेतल्याने शासनाने सदर उपक्रमच बंद केला आहे. त्यामुळे धनगर समाजासह शेळी पालन करणाऱ्या संपूर्ण शेतकऱ्यांचेही नुकसान झाले. परिणामी जैन समाजातील त्या संघटनांविरुद्ध धनगर समाजाने तीव्र संताप व्यक्त केला असून येत्या नऊ जुलै रोजी विदर्भस्तरीय राहुटी आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला.
जर शेतकऱ्यांच्या शेतक कुटुंबाच्या संदर्भात जर आयोजित केल्या गेली असेल तर ते जर एखादा समाज जर एखादा धार्मिकतेचा आधार घेऊन जर करत असेल तर हे चुकीचं आहे. त्याच्या निषेधार्थ आमचं एवढंच म्हणणं आहे की तो त्या दिवशीचा झालेला शुभारंभ जो कार्यक्रम आहे तो पुन्हा शुभारंभ करण्यात यावा. त्याचबरोबर हे अशा पद्धतीचं जे कृत्य करणारे जे लोक आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे. त्या दिवशीचा शासनाचा झालेला खर्च तो सुद्धा त्यांच्याकडनं वसूल करण्यात यावा. या अनुषंगानं हे मोज मागणी घेऊन आम्ही नऊ जुलैला एक विदर्भ स्तरीय अकराही जिल्ह्याचे लोक विभागीय अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर एक आम्ही बेमुदत रावटी आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. ते रावटी आंदोलन होणार आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळ शेतकरी शेतमजूर हे रस्ता जिल्हा रस्ता रोको आंदोलन सुद्धा करणार आहे. अशा पद्धतीचं अनु आम्ही आयोजन केलं आहे.
गणेश मंडळांनी उत्सवावर खर्च करताना त्यातील खारीचा वाटा गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी द्यावा असं आवाहन धर्मदाय आयुक्तांनी केलं आहे. अशा प्रकारचं आवाहन पहिल्यांदाच मंडळांना करण्यात आलं असून मंडळांनी याला प्रतिसाद दिल्याचा एक चांगल्या उपक्रमाचा पार-, प्रारंभ होऊ शकतो. तसेच गणेशोत्सव जवळ येऊ लागला आणि त्याची लगबग सुरू आहे. मंडळाचे कार्यकर्ते वर्गणीसाठी बाहेर पडण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे गोळा झालेल्या वर्गणीतून उत्सव चांगला करण्याचा प्रयत्न मंडळाचा असतो आणि रोषणाई, आरास तसेच देखावे यावर मोठ्या प्रमाणात खर्च केला जातो. मात्र हा खर्च करताना थोडी बचत करून गरीब विद्यार्थ्यांना मदत करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तरी काहींना मात्र अशी बचत करता येत नाहीये, त्यामुळे मदत करता येत नसल्याचे त्यांनी सांगितले.
मान्य धर्मदाय आयुक्त यांनी गरीब गरजवंत विद गुणवंत विद्यार्थ्याकरिता एक योजना एक योजना काढलेली आहे की जे गरीब गुणवंत विद्यार्थी आहेत, ज्यांना पंच्याऐंशी पर्सेंटपेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत, त्यांनी गणेश मंडळांनी त्यांना आर्थिक मदत करावी, जेणेकरून ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील, त्यांच्या परिस्थितीतून ते बाहेर येऊ शकतील आणि त्यांचं ते उज्ज्वल भविष्य घडवू शकतील.
चंद्रपुरामध्ये जे धंदे आहे, जी उलाढाल आहे ती फार कमी झालेली आहे. पूर्वीपेक्षा इथून लोक पलायन करत आहे, दारू बंद झाल्यामुळे, नोटबंदीमुळे आणि त्यामुळे सर सर्व परिस्थिती निर्माण झाल्यामुळे चंद्रपुरात जे गणेशोत्सवाला गणेश मंडळाला जी देणगी प्राप्त होत होती ती आता फार कमी झालेली आहे. गणेशोत्सवामध्ये मंडळाला जो खर्च येतो तो खर्चच पुरेसा निघत नाही, तर तो मंडळ वर्गणी जे वाचवून या विद्यार्थ्यांना म्हणा किंवा त्या जे वयोवृद्ध आहे, जे यांना ज्येष्ठ नागरिकांना ते मदत करायचा मला तर तरी वाटत नाही का तो खर्च वाचेल आणि त्या पैशातून त्यांना मदत होईल.
शेतकरी आणि भूमिहीन शेतमजूर या सर्व कामगारांना ज्येष्ठ नागरिकांना दरमहा पाच हजार रुपये पेन्शन मंजूर करण्यात यावी. तसेच मधुमेह, रक्तदाब या विकारांवर ज्येष्ठ नागरिकांना लागणारी औषधे मोफत देण्यात यावी यासह अनेक मागण्या घेऊन ज्येष्ठ नागरिक रस्त्यावर उतरले. ते हजारोंच्या संख्येने रॅलीमध्ये सामील झाले आणि ज्येष्ठ नागरिक आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी विठुरायाच्या दारात साकडे घालण्यासाठी आले.
की आम्हाला पाच हजार रुपये पेन्शन ही मिळालीच पाहिजे. जे शेतकरी, शेतमजूर आणि कारागीर हे सर्व साठ वर्षानंतर ज्येष्ठ होतात, ह्या ज्येष्ठांना पाच हजार पेन्शन मिळावी, पा पासष्ट साठ वर्ष वय व्हावं आणि आम्हाला आरोग्य मोफत आरोग्य विमा मिळावा. स्वतंत्र आयुक्तालय स्वतंत्र आयुक्तालय ज्येष्ठांचं असावं, जसं पदवीधरांचा पदवीधर मंत्री, म्हणजे शिक्षकांचा शिक्षक मंत्री तसा आमचा ज्येष्ठांचा ज्येष्ठ मंत्री असावा की जेणेकरून आमच्या ज्येष्ठांचे सर्व प्रश्न मिळतील. आणि दोन हजार सातचा कायदा हा आणखी कडक करण्यात यावा की आमच्या ज्येष्ठ माय बहिणींना न्याय मिळेल तो.
जी मुलं सांभाळत नाही त्यांच्यावरती कारवाई करावी का?
हा, जे मुलं सांभाळत नाहीत त्यांच्यावर आवश्यक कारवाई त्यांना तुरुंगात टाकावं असं आमचं मत आहे. त्याला मोकळं सोडू नये, कारण असं असं आहे की त्यांचा गळ्यात सुद्धा पाय त्या पोरांनी दिला आहे. अशा पोरांची माया करण्यात काय अर्थ आहे?
काय अवस्था आहे तुम्ही बघताय, सगळीकडे फिरताय, कसे ज्येष्ठ नागरिकांची अवस्था?
अवस्था आहे जर समाजात मान प्रतिष्ठा त्यांना नाही, कुटुंबात समा सन्मान नाही, अशा वेळी जर सन्मान आणि मान प्रतिष्ठा जर मिळायची असेल तर शासनानं ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे.
आणि तुम्ही आता काय केलंय त्याचं
आता आता त्यासाठी दोन हजार सातचा कायदा अधिवेशनामध्ये आम्ही असं मानतोय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे आमच्या प्रलंबित असणाऱ्या मागण्या दोन हजार पंधराच्या अधिवेशनामध्ये दोन वेळा तुम्ही करतो म्हणून सांगितलं, त्या मान्य केल्या नाहीत.
अधिवेशनात मध्ये काय मांडणार आहे?
निदान ह्या विधेयक मान्य केले नाहीत. त्याप्रमाणे आता असणाऱ्या चार तारखेच्या अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये आमच्या जर ह्यांनी मागण्या मान्य नाही केल्या, मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्हाला निदान कमीत कमी आम्हाला इच्छामरण तरी द्यावं म्हणून ह्या मागणीचं पत्र आम्ही ह्या पुण्यनगरीत येऊन पोस्टात हजारो पत्र अशी टाकलेले आहेत.
आमचा आहे तो ज्येष्ठांसाठी आहे, ज्येष्ठांना पेन्शन मिळण्यासाठी विठ्ठलाच्या चरणी पत्र अर्पण करून हा मोर्चा आम्ही चालू केलेला आहे. आणि आमच्या ज्येष्ठांना सन्मानाची वागणूक मिळाली, त्यांना घरात सन्मानाची वागणूक मिळत नाही. महिलांच्यावर तर खूप अत्याचार होत जात आहेत, तो अत्याचार कमी व्हावा, आणखीन महिलांना चांगली वागणूक मिळाली मिळावी एवढ्यासाठी हे आंदोलन आम्ही आता चालू केलेलं आहे. आणि ह्या आंदोलनात वाळवा तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सगळे सदस्य व वाळवा तालुक्यातील सगळ्या संघटना सामील झालेल्या आहेत. त्यांच्यातर्फे हा मोठा मोर्चा आम्ही काढलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी यांची दखल घ्यावी एवढीच विनंती आहे.
फिफा विश्वचषक राऊंड ऑफ सोळा फेरीत झालेल्या शेवटच्या सामन्यात इंग्लंडने कोलंबियावर विजय मिळवलाय. फुल टाईमनंतर झालेल्या पेनल्टी शूटआउटमध्ये इंग्लंडने कोलंबियावर चार तीन असा विजय मिळवत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश मिळवलाय. सत्तावन्नाव्या मिनिटाला इंग्लंडच्या हॅरी केनने गोल करून सामन्यात आघाडी मिळवली आहे. हो, मग एवढीच होती. भारताविरुद्धच्या पहिल्या टी ट्वेंटी लढाईत इंग्लंडने वीस षटकात आठ बादा तर एकशे आठ बाद आणि एकशे एकोणसत्तर धावा केल्यात. प्रत्युत्तरात भारताच्या कुलदीप यादवने एकशे साठ धावांचे लक्ष्य अठरा पॉईंट दोन षटकात दोन विकेटच्या मोबदल्यात पार केले. लोकेश राहुलने टी ट्वेंटीमध्ये दुसरे शतक करताना भारताला दणदणीत विजय मिळवून दिला आणि राहुलने चोपन्न चेंडूत नाबाद एकशे एक धावा केल्यात.
भारतीय संघाचा कर्णधार विराट कोहलीने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये इंग्लंड विरुद्धच्या सामन्यात आणखी एका विक्रमाची नोंद केली आहे. दोन हजार धावांचा टप्पा गाठण्यासाठी आवश्यक असलेल्या आठ धावा विराटने सहज काढत इतिहासात आपली नोंद केली आहे. सध्या टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्यांच्या यादीत कोहली चौथ्या स्थानकावर आहे. बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा फक्त Maharashtra One.